श्री स्वामी समर्थ मंडळी, मकर संक्रांतीला बनतोय एक अद्भुत योगायोग. या राशींचे लोक होतील मालामाल. हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व दिलं जात आहे. जेव्हा सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. यंदा मकर संक्रांतीचा सण पंधरा जानेवारीला साजरा होणार आहे. यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी असे अनेक शुभ योग तयार होत आहेत जे खूप फलदायी ठरणार आहेत. मकर संक्रांतीला बनतो एक अद्भुत योगायोग. कुठल्या राशींना होणार आहे फायदा ते जाणून घेऊया. मकर संक्रांतीच्या दिवशी पंधरा जानेवारीला रवी योग आणि वरियान योग तयार होत आहेत. काही राशींच्या लोकांना या आश्चर्यकारक संयोगाचा विशेष फायदा होणार आहे. जाणून घेऊया या राशीबद्दल ज्या की खूप नशीबवान ठरणार आहेत. पहिली राशी आहे मेष राशी. मकर संक्रांतीच्या दिवशी मेष राशींच्या लोकांना एका अद्भुत योगायोगाचा विशेष लाभ होणार आहे. या राशींच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळणार आहे. लक्ष्मी देवीच्या कृपेने तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात दर्शवली जात आहे. मकर संक्रांतीच्या योगामुळे तुम्ही तुमच्या करिअरमध्ये खूप प्रगती करणार आहात. तुम्ही यशाच्या पायऱ्या चढणार आहात. प्रत्येक कामाचे सकारात्मक परिणाम तुम्हाला मिळून जातील. तुमची सर्व कामं काही शुभ होऊन जातील. धार्मिक कार्यात तुमची आवड वाढेल. भावनांवर नियंत्रण ठेवणे कठीण होऊन जाईल. तुमचे अनपेक्षित वागणे तुमच्या अवतीभोवतीच्या लोकांना गोंधळात टाकणार आहे आणि तुम्ही सुद्धा निराश होणार आहात. अधिकचा पैसा स्थावर जंगम मालमत्तेत गुंतवा. दिवसाच्या उत्तरार्ध अनपेक्षित गोड बातमी मिळाल्याने संपूर्ण कुटुंबात आनंद उत्सव साजरा होणार आहे. तुमच्या स्वप्नातील राजकुमारीशी आज तुम्ही भेटल्या झाल्यामुळे तुमच्या आनंदा गगनाला पावणार आहे. तुमचे हृदय धडधडेल. तुम्ही ज्या गोष्टी करीत नाहीत त्या गोष्टी करण्यासाठी इतरावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू नका. जे लोक स्वतःची मदत करतात त्यांनाच देवही मदत करत असतो हे विसरून चालणार नाही. आज तुम्ही तुमच्या जोडीदाराने केलेल्या प्रेमाच्या वर्षावामुळे आयुष्यातील सगळे कष्ट विसरून जाणार आहात. यानंतरची राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशी मकर संक्रांतीला घडणार आहेत हे मोठा योगायोग मिथुन राशींच्या लोकांसाठी खूप चांगला राहणार आहे. या दिवशी घडणाऱ्या योगायोगामुळे तुम्हाला खूप आर्थिक फायदा होणार आहे. तुमचे आरोग्य चांगले राहणार आहे आणि तुमचे आयुर्मान वाढणार आहे. आपण जर पुरेशी विश्रांती घेत नसाल तर आपणास प्रचंड दमल्यासारखे वाटणार आहे आणि अधिक विश्रांती घ्यावी लागेल. धनाची देवाणघेवाण आज दिवसभर असेल आणि दिवस मावळण्याची वेळ तुम्ही बचत करण्यात यशस्वी असणार आहात. नातेसंबंध मित्रमंडळाकडून अनपेक्षित भेटवस्तू मिळून जातील. आज तुमची काही वाईट सवय तुमच्या प्रेमीला वाईट वाटू शकते आणि ते तुमच्याशी नाराजही होऊ शकतात. महत्त्वाच्या व्यक्तीशी चर्चा करत असताना सहज असा एखादी महत्त्वाची टीप मिळून जाईल. बऱ्याच कामांना सोडून तुम्ही आज आपल्या आवडीच्या कामांना करण्याचे मन बनवणार आहात, परंतु कामाच्या अधिकतेच्या कारणाने तुम्ही असे काही करू शकणार नाही. तुमचे वैवाहिक आयुष्य साजरे करणाऱ्या अनेक संधी तुम्हाला मिळू शकतात. मकर संक्रांतीच्या दिवशी घडणारा योगायोग तुमच्या वैवाहिक जीवनासाठी खूप चांगला असणार आहे. तुमचा तुमच्या जोडीदाराशी सुरू असलेला वाद दूर होणार आहे. तुमचे संबंध आता सुरळीत होणार आहेत. तुमच्या दोघांमध्ये प्रेम वाढणार आहे. मिथुन राशींच्या लोकांना नवीन नोकरीची ऑफरही मिळू शकते. मित्रांनो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि जय जय स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला अजिबात विसरू नका. यानंतरची राशी आहे सिंह राशी. सिंह राशींच्या लोकांना परदेशात जाण्याची सुवर्ण संधी मिळू शकते. या राशींच्या लोकांना त्यांचे मित्र आणि कुटुंबातील सदस्याकडून पूर्ण सहकार्य मिळणार आहे. तुमचा जोडीदार तुम्हाला साथ मोठ्या प्रमाणात देणार आहे. समाजात तुमचा मान आणि सन्मान सुद्धा वाढणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवसापासून तुमच्या जीवनात समृद्धी येईल. या राशींच्या लोकांना जमीन, वस्तू आणि वाहनांचे खूप साधन प्राप्त होणार आहेत. तुम्हाला अचानक आर्थिक लाभ मोठ्या प्रमाणात होणार आहे. यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. प्रेम संबंधातून तुम्हाला भरपूर लाभ मिळणार आहे. अति खाणे आणि उच्च कॅलरीज आहार टाळणे अत्यंत गरजेचे आहे. कुणी जवळच्या नातेवाईकाच्या मदतीने आज तुम्ही आपल्या व्यवसायात उत्तम प्रगती करू शकतात, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभही मोठ्या प्रमाणात होणार आहे. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. एखाद्या धार्मिक स्थळी किंवा एखाद्या नातेवाईकांच्या घरी जाण्याचा विचार पुढे येणार आहे आणि त्यातून तुम्हाला सुख आणि आनंद प्राप्त होणार आहे. आजचा दिवस विशेष करण्यासाठी अगदी थोडासा तरी दयाळूपणा दाखवा, आनंद व्यक्त करा, प्रेम करा. आज तुमच्या मनाला पटतील अशा ठिकाणी पैसा कमवण्याच्या नवीन संकल्पना तुम्ही लाभात आणू शकता. अडचणी आल्या की चपळपणाने काम करण्याची तुमची क्षमता तुम्हाला मान्यता मिळवून देणार आहे. आज तुम्ही आणि तुमचा जोडीदार खूप रोमॅन्टिक गप्पा मारणार आहात. मित्रांनो, यानंतरची राशी आहे कन्या राशी. त्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नामाचा जयघोष करा आणि व्हिडिओला सुरुवात करूया. कन्या राशी. मकर संक्रांतीच्या दिवशी कन्या राशींच्या लोकांना एका अद्भुत योगायोगाचा विशेष लाभ होणार आहे. या राशींच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळणार आहे. लक्ष्मी देवीच्या कृपेने तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची मोठी शक्यता दर्शवली जात आहे. दुसऱ्यावर टीका करण्याच्या सवयीमुळे तुम्हाला ही टीका सहन करावी लागू शकते. तुमची विनोदबुद्धी जागृत ठेवा आणि सतत कार्यरत राहा आणि बचावात्मक पवित्रा घेऊ नका आणि तसे केले तर गुप्तपणे केल्या जाण्याच्या तुमच्यावरील शेरेबाजीलाही तुम्ही विभ्रम न करू शकाल.
बिन बुलाया मेहमान आज घरीही येऊ शकतो, परंतु या पाहुण्याच्या आगमनाने तुम्हाला आर्थिक लाभही होऊ शकतो. एखाद्या वेळी तो देवरूप असू शकतो, स्वामी रूप असू शकतो किंवा लक्ष्मी रूप सुद्धा असू शकतो. मित्रमंडळी समवेत तुम्हाला खूप धमाल करायला मिळणार आहे, परंतु वाहन चालवताना खूप काळजी घ्यावी लागेल. प्रेम प्रकरणामध्ये स्वस्थ राहून यशस्वी होण्यासाठी एखाद्याला निर्देशन करा. नवीन गोष्टी शिकण्याकडे तुमचा कल असून तो उल्लेखनीय ठरेल. आपल्या मनातील विचार मांडण्यास कचर करू नका. बिनधास्त तुम्ही सगळे मुद्दे मांडून ठेवा. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासमवेत कदाचित बाहेरही जाऊ शकता आणि खूप चांगला वेळ तुम्ही एकमेकासोबत घालवू शकता. मित्रांनो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला विसरू नका. यानंतरची भाग्यवान राशी आहे ती म्हणजे धनुराशी. दोन हजार पंचवीसमधील संक्रांतीपासून आयुष्यातील उच्च दर्जाची महानता अनुभवण्यासाठी तुमचे आयुष्य उत्कृष्ट आणि स्वाभिमानी बनवा. चिंता करणे विसरून जाणे हे त्या दृष्टिकोनाने टाकलेले पाहिजे, पाऊल पुढे टाकले पाहिजे. जवळच्या नातेवाईकाकडे जाणे आज तुमच्या आर्थिक स्थितीला बिघडवू शकते. बहीण आपुलकीने वागवल्यामुळे तुम्हाला उत्साह वाटेल. बहीण तुमच्या सुख आणि दुःखामध्ये असेल, परंतु त्यांच्या तुच्छ बोलण्यामुळे खूप रागावला तर त्यामुळे तुमच्या तुमच्याच हिताचे नुकसान होऊ शकते. याकरिता रागू नका, संयम ठेवा, शांत राहा. लग्न ठरलेल्या व्यक्तींना त्यांचा जोडीदार हा मोठा आनंदाचा स्रोत बनणार आहे. याचा अनुभव तुम्हाला लवकरच मिळू शकतो. तुमच्या साहेबाला कारणे दिलेले आवडणार नाहीत, त्यामुळे साहेबाकडे तुमचे नाव राहण्यासाठी काम करत राहा. इमानदारीने काम करत राहा, वेळेवर हजेरी लावा. अनोखी व्यक्तीसोबत गप्पा करणे ठीक आहे, परंतु त्यांची विश्वसनीयता जाणल्याशिवाय तुम्हाला आपल्या जीवनाच्या कुठल्याही गोष्टी त्यांना सांगून आपला वेळ वाया घालवण्यामध्ये थांबू नका. तुमचा जोडीदार हा देवदूताचा आहे आणि याची गरज तुम्हाला लवकरच जाणून येईल आणि याची आज तुम्हाला मोठी जाणीवही होणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.